नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आहोत आपण रेणापूर ते रेणापूर नाका ते गरुड चौक नांदेड रोड जाणाऱ्या रस्त्यावर. सिद्धेश्वर मंदिर मार्गे हा रस्ता जातो. या मार्गे जाताना या पुलावर आलेलं पाणी पावसामुळे वाहतुकीला बराच अडथळा झालेला आहे. या रस्त्याची पूर्ण झालेली चाळण, हा रस्ता दुरुस्त कधी होईल, लोक याची वाट पाहत आहेत. या रस्त्याची झालेली चाळण आपण ही सगळी पाहतो आहोत. एक खड्डा चुकवण्यासाठी दुसऱ्या खड्ड्यात गाडी जाते. एवढी भयानक या रस्त्याची दुरावस्था झालेलं चित्र आपण पाहतो आहोत. जिल्ह्याचे पालकमंत्री या रस्त्याची दुरुस्ती कधी करणार? लोकाधिकार न्यूज, व्यंकट पनाळे.